त्यांना पुढे घ्या ना, त्यांना पुढे घ्या. भारत माता की वंदे वंदे जय भवानी.
दादा येत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
तरफचं स्वागत करण्यासारखीच ती गाडी या ठिकाणी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भाई यांनी या गाडीचं आज लोकार्पण केलेलं आहे आणि जालना टू मुंबई ही गाडी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्याचा विकासाला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या गाडीची जी सोय करण्यात आलेली आहे ती अतिशय प्रभावीपणे मराठवाड्याच्या विकासाला साथ देणारी आहे आणि ही ट्रेन एक त्या मराठवाड्याचं भविष्य घडवणार आहे, जेणेकरून या देशाचं जे नेतृत्व करत्या प्रधानमंत्री साहेब यांनी मोठ्या विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी Maharashtra चे मुख्यमंत्री साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री, या कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, कपिल पाटील साहेब असतील, केंद्रीय मंत्री, या सगळ्यांनी कल्याण हा जो आपला थांबा आहे हा या ठिकाणी या गाडीला मिळाल्यामुळे आम्ही खास करून या नववर्षाच्या पूर्वसंध्येला आम्ही स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्व शिवसेना भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत आणि मोठ्या जल्लोषात आपण पाहिलं असेल की या ठिकाणी स्वागत झालेलं आहे.
नरेंद्र मोदीजींच्या सरकारचं मनापासून भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो आणि या ठाणे जिल्ह्याच्या वतीनं, कल्याण डोंबिवलीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला आज नवीन एक वंदे भारत ट्रेन दिली आहे. आपण बघितलं असाल तर पूर्वी मुंबई शिर्डी वंदे भारत ट्रेन आहे, मुंबई सोलापूर वंदे भारत ट्रेन आहे, त्यामुळं नागरिकांचा एवढा मोठा त्यामध्ये उपयोग आणि फायदा झाला आहे. याच मागणीनुसार त्यांनी आता जालन्यावरनं मुंबई, मुंबई ते जालना अशी एक नवीन लोकल ट्रेन दिली आहे. वर्षाच्या शेवटी आणि वर्षाच्या सुरुवातीला हे जे त्यांनी गिफ्ट आम्हाला दिले ते गिफ्ट आम्ही कधीच विसरू शकणार नाही. आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपण जर बघत असेल तर राज्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, राज्यातले सगळे प्रमुख पदाधिकारी आणि केंद्रातले सगळे प्रमुख पदाधिकारी, विकासाचंच राजकारण आपल्याला बघायला मिळते. आणि आज या ट्रेनचा आम्ही स्वागत केलं सर्वांनी, खूप फायदेशीर गोष्ट आहे.